अब दशरथ कह आय सुदेहु, यद्यपि छाडि न सकहु स्नेहु. भले ही नाथ कहि सचिव बोलाए, कहि जय जीव सिय दिन नाए. असं रोज काय व्हायचं, राजा जनकजी उठायचे. दीन उठि बिदा अवधपति मागा, राखही जनक सहित अनुरागा. रोज सकाळी उठायचे, जनक राजांना आज्ञा मागायचे, पण जनक राजा स्वतःच्या स्नेहानं त्यांना थांबवून घ्यायचे. असं काय झालं तर महिनाभर हळूहळू परस्परांविरुद्ध आहे ना त्यांचा आदर आता वाढू लागला. प्रत्येक दिवशी त्या जनकपुरीमध्ये हजारो पाहुणचार सुरू आहे. नगरामध्ये नित्य नवीन आनंद, उत्साह. दशरथजींना तसं वाटत नव्हतं की पुन्हा आपल्या राज्यात जावं, पण आता काय करावं, दशरथजी स्वतः राजे एका राज्याचे. मग बरेच दिवस निघून गेले. बहुत दिवस बीते एहि भाती, जनु स्नेह रजु बंधे बराती. जसं काही त्या ठिकाणी असलेले जे वऱ्हाडी लोक, वऱ्हाडी लोक आहे ना, ते एकमेकांच्या परस्पर स्नेहामध्ये बांधून गेले. मग तेव्हा विश्वामित्रजी शतानंद यांनी जाऊन जनक राजाला विनंती केली. कौशिक शतानंद तब जाई, कहा विदेह नृपहि समुझाई. हे राजा, हे जनकजी, अहो तुमच्या स्नेहापोटी तुम्ही यांना सर्वांना बराच काळ झाले थांबवून घेतलंय, पण आता यांना थांबवू नका, यांना पुन्हा आपल्या घरी जाण्याची अनुमती तुम्ही द्या. त्यावेळेस जनक राजांनी विश्वामित्रजींची गोष्ट मनावर घेतली, ऐकलंय आणि जनकांनी आपल्या मंत्र्यांना बोलावलंय आणि जयजीव म्हणत त्यांना मस्तक नमविलंय आणि आपल्या नगरामध्ये दवंडी पेटवली. अवध नाथु चाहत चलन भीतर करहु जनाऊ, भय प्रेम बस सचिव सुनि विप्र सभासद राऊ. सर्वांना सांगितलं की आता अयोध्यापुरीकडे हे सर्वजण वऱ्हाडी आता प्रस्थान करणार आहे. पण त्या ठिकाणी असलेले मंत्री ब्राह्मण यांना अतिशय मनामध्ये हर्ष खेद झालाय. आणि जनकपूरवासियांना जेव्हा कळालं ना की वऱ्हाड आता जाणार आहे, ते व्याकुळ होऊन आता एक दुसऱ्याला विचारू लागले, का ग, हे जाणार आहे खरंय का? आणि दुसरीने कधी म्हणावं की हो खरंच निघणार आहे, तर त्या पहिलीनं जिने विचारलं ना तिचं मन आता उदास व्हावं. जसं एखादी फूल संध्याकाळ झाल्याबरोबर कोमजून जातं ना, त्या पद्धतीनं सर्वांचे मन आता कोमजून जायला लागले. येते वेळी जेथे वऱ्हाडी मंडळी थांबली होती ना येताना रस्त्यामध्ये, आता जनक राजांनी सुंदरशी पुन्हा त्या त्या प्रत्येक ठिकाणी ते जाताना थांबतील अशी त्यांच्यासाठी व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला आणि व्यवस्था करून दिली.
10,000 सजवलेले मस्त हत्ती
अरे
जनक राजांनी अयोध्यापती नरेशला दिले.
लाईव्ह होता का? लाईव्ह नाही ना.
गाड्या गाड्या भरून सोनं दिलं, वस्त्रे दिली, रत्न दिले, माणिक दिले, गायी दिले, पाचू दिले, सर्व काही नाना प्रकारच्या वस्तू आता जनक राजांनी त्यावेळेच्या ट्रकांमध्ये भरलेले आणि त्यांना दिले.
पण शब्द अटकी जाईल ना. कंटिन्यू जाऊ दे.
आपण किती देतो आपल्या मुलीला? आपण किती देतो? आपण देण्याचं तर सोडा, घेण्याचं पाहतो, बरोबर आहे ना? मग अशा प्रकारे जनक राजाने सर्व काही दिलंय आणि आता आपली मुलगी अयोध्येमध्ये जाणार आहे, तर सुनेना मातेनं सीता मातेला जवळ बोलवलंय,
इकडनं.
इकडे जवळ बसवलंय आणि हळूच असं गोंजारत सीता मातेच्या मुखावर आता सुनेना माता हात फिरवते आणि सीता मातेला म्हणते, सास ससुर गुर सेवा करे हो, पति रुख लखी आयसु अनुसरे हो, अति स्नेह बस सखी सयानी, नारी धर्म सिखवही मृदुबानी.
कसा?
आईनं जवळ बसवलं आणि सीतामातेला सांगू लागलं, ग सीते ऐक,
मागच्या लेडीजही आले नाही.
आता तुझं लग्न झालंय, आता तू अयोध्या नगरीमध्ये जाणार आहे, त्या ठिकाणी काय कर, मी काही गोष्टी सांगते तेवढ्या कर. त्या ठिकाणी गेल्यानंतर सास ससूर आणि गुर म्हणजे तुझी सासू असेल ना, सासू, तुझे सासरे आणि गुरु म्हटलं म्हणजे तुझ्या घरात असणारे वरिष्ठ मंडळी यांची सर्वांची काय करतो तू सेवा कर. सास ससुर गुरु सेवा करे हो, या तिघांची काय कर तू सेवा कर. ज्ञान कोण देतय? माझे सुनेना माता देते. कोणाला देते? स्वतःच्या मुलीला देते. की तू अयोध्येमध्ये ज्यावेळेस जाणार ना त्यावेळेस तुझी सासू आहे, तुझे सासरे आणि त्या ठिकाणी वरिष्ठ मंडळी आहे, तुझे गुरुजन वर्ग आहे, त्यांची तू सेवा कर. सुनेना मातेनं माझ्या मातेला उपदेश करावा. कधी कधी आपण केलाय आपल्या मुलीला उपदेश? आपली मुलगी ज्या वेळेस लग्न होऊन समोरच्या व्यक्ती घरी जाते, आपण केलाय कधी उपदेश तिला? कधी सांगितलं का आपण? माता माता खरं खरं सांगा, तुमच्या स्वतःच्या मनावर हात, मला नको सांगा, मनावर हात ठेवून विचारा स्वतःच्या मनाला.
घेऊन गेला का तो स्टँड?
कधी आपल्या मुलीला असं बसवलं का आपण? कथा तेच सांगते, कथा तेच शिकवते, कथेमधनं हेच शिकायचंय. कथा नुसती श्रवण करण्यासाठी, ऐकण्यासाठी नाही, तर कथा शिकण्यासाठी.
आपला होतच नाही चांगला. तरी 50 सबस्क्राईब मारू ते साल्या झाले दिसत नाही परत.
मुलीला बसवलं का कधी? आणि बसवल्यानंतर म्हटलं का कधी, अगं बाई तू घरी जाणार ना, तिथं सासू राहील तुझी, सासरे बुवा राहतील. जसं तू माझ्या घरी होती ना, जशी मी तुझी आई होती ना, जसे हे तुझे वडील होते ना, त्याच पद्धतीने ते सासू सासरे तुझे वडील आहे. त्या घरात गेल्यानंतर सुद्धा त्यांची आई वडिलांप्रमाणे सेवा कर. कधी सांगितलं का? कधीच नाही सांगितलं, नाहीच सांगितलं ना. प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारा फक्त, ज्यांच्या ज्यांच्या मुलींचं लग्न झालं असेल त्यांनी कधी सांगितलं मुलीला की तुझ्या घरामध्ये गुरुजन मंडळी राहतील, वरिष्ठ लोक राहतील, त्यांचा सन्मान करायचा, त्यांचं म्हणणं ऐकायचं. एका मातेनं सांगितलं, त्या मुलीनं ऐकलं सुद्धा.
ऐकलं ना? गाणं नाही ऐकायला पाहिजे.
सासरवाडीमध्ये गेली आणि सासरवाडीमध्ये गेल्यानंतर काय करायचं? सास ससुर गुर सेवा कर हो. काय सांगितलं गोस्वामीजींनी?
वयस्कर लोकांचा आदर करायचा.
सेवा कर होणं. रोज रात्र झाली की सासूबाईंचे, सासरेबुवांचे मस्तपैकी पाय दाबून द्यायचे. लक्षपूर्वक ऐका, मस्तपैकी पाय दाबून द्यायचे. पण सकाळ झाली, सासूने काही गोष्ट सांगितली, सासऱ्यांनी काही गोष्ट सांगितली की त्या गोष्टीपैकी एकही गोष्ट ऐकायची
नाही.
नाही, एकही गोष्ट ऐकायची नाही. सेवाईला म्हणतात का? सेवाईला म्हणतात की रात्री पाय दाबून द्यायची पण एकही गोष्ट ऐकायची नाही. सेवा याला नाही म्हणत. सेवा कशाला म्हणतात? भलाई तुम्ही नको त्यांचे पाय दाबून द्या, काही हरकत नाही, पण आपल्या वरिष्ठ लोकांनी, आपल्या सासूनं, सुनेनं, आपल्या ससुरजींनी ज्या ज्या वेळेस आपल्याला वरिष्ठ लोकांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या ना, त्या गोष्टी करणं याला सेवा म्हणतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी सांगत, ही गोष्ट माझ्या वयाचे जे त्या धर्ममंडपामध्ये बसलेले असतील ना त्यांच्यासाठी, की आपल्या घरातील मंडळी आणि आपल्यापेक्षा जे ज्येष्ठ व्यक्ती आहे ते आपल्याबद्दल कधीच वाईट विचार करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा.
मावशी विचार नाही करत त्याबद्दल.
तुझ्याबद्दल विचार.
आपल्या घरच्यांनी कधी आपल्याला सांगितलं ना की ही गोष्ट करायची आहे तर डोळे मिटून ती गोष्ट करा.
ऐकला.
कारण की कोणतेच आई वडील आणि कोणत्याच घरातील लोक घरातल्या विद्यार्थ्याबद्दल, विद्यार्थिनीबद्दल कधीच वाईट समजू शकणार. इव्हन थोडं पुढे जाऊन सांगू का, आपल्या घरातील आई, आपल्या घरातील वडील, आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती कधीच कोणत्या मुलीबद्दल चुकीचा वर शोधून आणणार नाही. म्हणून लग्न करत असताना घरच्यांना न सांगता लग्न करणं चुकीचं आहे. कथा हे शिकवते. आला का लक्षात? कथा काय शिकवते की घरच्यांना न सांगता पळून जाऊन लग्न करणं हे चुकीचं आहे.
ऐकलं का ध्यान रे? आता परत लग्न असं नको करतो. आलंच नाही ना.
ज्या बापानं, ज्या आईनं आयुष्यभर तुम्हाला वागवलंय त्या बापाला आणि आईची किंमत आपण क्षणामध्ये माती मोल करतो. काय फायदा आहे? क्षणामध्ये क्षणामध्ये बाहेरून आलेल्या एका मुलासाठी
हाँ, आवाज जा रही नहीं है, जल्दी नहीं है बोले.
कधी विचार केलाय का की ज्या मुलासोबत आपण पळून जाणार आहे, ही युट्यूबवर लाईव्ह आहे माझी कथा आता वाटतंय ना,
आवाज ही नहीं आ रहा मेरे को. जोर से बोलना
आहे.
काही काही व्हिडिओ आहे लाईव्ह, जे ऐकतील ते ऐकतील. हा लाईव्ह चालू आहे.
चालेल.
युट्यूबर आमच्या गल्लीतलं.
हा.
ते एखाद्या मुलासाठी आपण ज्या आई वडिलांना आयुष्यभर आपल्याला वागवलंय ना, त्या आई वडिलांची किंमत मातीमोल करतो आणि त्या मुलासोबत पळून लग्न करतो. फायदा काय मला सांगा?
काय सांगला कोणाला?
फायदा काय? तुम्ही किती जीवांना दुखवलं, एवढ्या जीवांना दुखवल्यानंतर कधी तुम्ही स्वतःचा संसार हा चांगला होण्याची अपेक्षा करत असाल तर मी लिहून देतो, तुमचा संसार कधीच चांगला होणार नाही.
लाईव्ह
किती जणांचं मन दुखवलं.
अभिषेक
आणि आता काही काही गोष्टी ह्या पण महत्वाच्या आहे की कलियुग आहे.
तो जो लाईव्ह करतो ना
आलं का लक्षात?
इथला फेमस त्याचे फॉलोअर रे सबस्क्रायबर
कलियुग आहे. जसं जसं कलियुग वाढत जाईल ना, या गोष्टी वाढत जाणार आहे.
कशाला? लय पाहिलं असेल त्याचं.
हे मी नाही सांगा, माझ्या संतांनी सांगितलंय.
नितीश.
एक एक हजार घ्या रे पूरा काम.
शकून सांगावया आली यमाई माझ नाव.
नाही, नाल्याकडे आहे तो नाले 300 रुपये
तर शकून अभंगामध्ये मोठा अभंग आहे, 35-40 चरणांचा अभंग आहे.
पण मागच्या महिन्यात.
त्यामध्ये मातेनं शकून सांगितलंय की कलियुग ज्या ज्या वेळेस येईल ना, त्या कलियुगामध्ये अजून धर्माची हानी होत जाणार आहे.
त्यातून ते
पृथ्वीवरती वारा थोर झुंजाट सुटेल.